राकेश सपकाळे, ही शाळा केशवनगर महाविद्यालय, आठवीतलं पोरगा आहे तो. मला इथं मी सकाळी कामाला आल्यानंतर मला वडिलांचा फोन आला की असं असं झालंय, तिथं शाळेत जाऊन बघून ये. मी दुकान बंद करून शाळेवर आलतो लगेच, इथं चेक केलं, इथं बघितलं तर मग इथं वॉचमॅन त्यांना विचारल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की पोरगा पायरीवरून घसरून पडलाय. तर पायरीवरून घसरून पडल्यानंतर पोरगा तर जागेवर म्हणू नाही शकत. तरी त्याच्यानंतर आम्ही चौकशी केली, म्हणून तर एक शाळेतला पोरगा होता विद्यार्थी, त्याला विचारलं कसा पडला, तर तो म्हटला की जिन्यावरनं खाली पडला डायरेक्ट. ते झाल्यानंतर पण तिकडे गेलो आम्ही बघायला. मी इथं फोटो काढत होतो मी रक्त पडलेला, तर रक्त पडलेला फोटो पण मला काढून नाही दिला त्यांनी. ते म्हटले की इथं नका जाऊ, ते नका करू. तरी मी इकडं YCMला गेलो. YCMला गेल्यानंतर पण आहे ना, त्यांनी पंचनामा करायच्या जागी बॉडी पोस्टमॉर्टमला नेलेली. आता आम्ही इतक्या वेळा गेलेलो आहे तर तिथं पंचनामा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बॉडी PMला जात नाही.
तुमच्या मागण्या काय आहेत? काय काय
मागण्या काय नाही आमच्या, यांनी सांगितलं पाहिजे कसं काय झालं, यांनी कळवायला पाहिजे होतं पहिली तर गोष्ट. पोलिसांना आता पोलीस चौकी इथनं 5 मिनिटाच्या अंतरावर पोलीस चौकी इथनं, यांनी पहिलं त्यांना फोन करायला पाहिजे होता. आता झाली गोष्ट तिकडची, सेफ्टी वगैरे काहीच नाहीये इथं, सुरक्षा काहीच नाहीये तिथं.
सेफ्टी पण दिसत नाही.
पण आम्ही शाळेत पण मुख्याध्यापकांना भेटलो, त्यांना म्हटलं तिथं स्पॉटला चला, स्पॉटला काय झाले दाखवा आम्हाला. मुख्याध्यापक म्हटले की आम्ही येतो तिथं, पण ते यायच्या अगोदर नंतर इथं मॅडम म्हटले की त्यांना वरच्या ऑफिसरने सांगितलंय की तुम्ही इथं जाऊ नका तोपर्यंत, जोपर्यंत आम्ही येत नाही तोपर्यंत इथं जायचं नाही.
चालेल, ठीक आहे, ओके. सचिन.